तुमचा का मला माहित नाही का?
हा?
अबे एक नाही दोन नाही तीन महिने चालू चालू आहे. तुमचे तीन महिने झाले लपडे चालू आहे.
म्हणून मी तुला म्हणत होतो की बुजाल ना हो म्हणून.
हा? अबे मी भुजाळना हो का बे?
नाही का
भुजाळना म्हणत होता. हा? कसं वाटते बाई? आता जातो ना जाऊन सांगून देतो म्हणतो.
नको मामा, नको सांगा, नको मामा.
नको माणूस नको.
मामा?
हा?
मी का म्हणतो नको सांगू, लागल्यास माझे महिन्याचे पैसे तुला देऊन टाक,
म्हणजे महिने तुझे मले देते न तिच्यावर तू लपडा करते.
तुला देतो बरं सांगून. हो
अबे असा कधी झाला होता का? सांग तुझे महिने किती देते सांग.
मामा, पूर्ण महिने देऊन टाकतो.
हा?
बरं तू सांगू नको का, माझा चांगला पोपडा काढ. तुझ्या जर बापाला जर माहीत झाला तो इलेक्शनच्या पहिलं मालेच काही नाही.
हा?
मामा माझा मरण वाचणं तुझ्यावर.
हा? अबे तू एवढा करून राहिला तर मग माझ्याजवळ या जा मामा, मी अशा नसा करतो म्हणून विचारलास का? विचार आले पाहिजे होता. आता जाऊन सांगल्याशिवाय सोडतो.
मामा अगं वाचवले का एकच वेळा हो का
हा? वाचवू मी तुले वाचवतो बरं, बाईले वाचू देईन का गा?
नको मामा.
तुझ्या बापाले सांगतो व, तुझ्या बापाले सांगतो तुझे चांगले गुण म्हणतो. हा?
मामा?
हा?
पाय दाबून देऊ
का हो, मला कोणता दुखणं आला? मला कोणता दुखणं आला?
सांगू नको का?
तू म्हणजे हे दोन्ही पाय दाबा ना माझे पाय फेल करून ठेवा. हट! बेशरम कोटली का तर.
जाऊ दे ना मामा, आता आम्ही सांगू हे नाही का?
हा? आम्ही सावून म्हणजे असे धंदे करायला कोण सांगले म्हणतो?
हो आता
हा बाई इकडे ये. हा असे धंदे करायला कोण सांगले?
काय केले मी?
तुझा बाप गावागावी जाते ना दुसऱ्याच्या गोष्टी करते, त्याची त्याच्या बरं गेली त्याची घेऊन आली म्हणून तू थू.
मामा सांगा नको ना.
सांगू नका, जाऊ देऊ फुकट हो.
तुम्हाला काय पाहिजे सांगा.
हा तशी म्हणणं मग तशी म्हणणं.
जे वस्तू मागा ना ते वस्तू द्यायला मी तयार आहे.
हा ना मी मागतो ते वस्तू द्याल ना.
हो अगदी.
हा ना हा
काही माग बरं, वस्तू नको मागू, धान माग, ज्वारी माग, गहू मग सर्व माग, बरं वस्तू नको मागू लागला पैसे माग.
अरे वस्तू म्हणजे जास्त काहीच नाही, फक्त दोन कुळ तांदूळ, हा एक चुमडी पत्ती.
हा हा हा
पत्ती कशाले?
हा पत्ती चाय नाही प्यायचा.
फक्त पत्ती चहाच पिता का?
हो, पत्तीच पाहिजे, साखर नाही.
साखर नाही पाहिजे?
साखर नाही, साखर नाही. साखर टाकून मी चहा पेलो तर मग बाजूवर मला मुंग्या लागतात, म्हणून मी साखरेचा चहा पेत नाही. हा. ना मग आपल्या किती झाले? हप्त्याला दोन कुळं तांदूळ, महिन्याला एक तुकडी पत्ती, न वर्षाचा आहे ना माझा बिडीचा न चहा आपला अं, तंबाखाचा खर्च अडीच हजार रुपये.
हो. हो.
एवढा देत असाल तर चालू देतो, नाही तर आत्ताच्या आत्ता बंद
मामा मी द्यायला तयार आहे.
देता ना मग चालू द्या. आता लोकांची मनाई असेल पण माझी नाही. हा, जातो मग. ए, एक हेवा थोडासा केला ना मला माझ्याऐवजी दुसऱ्या आला असता तर. एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरलो, तुम्ही मस्त प्रेम करा, काही मनाई नाही, मी सांभाळून घेईन.
हा हो हा
परंतु शारदा देवी गेली, गणपती गेला, पण भोंडवा भोंडवा बसवू नका.
बघितलंच बाळू मामा काय बोललं ते?
हो बर, आता दादा याची वेळ झाली नाही का? दूर दूर राहू, दूर दूर.
अरे बाळ्या, इथं काय करताय?
हा हा
अरे मी तुला वावरावर जायला सांगितलं होता ना.
आता नाही आलो काका.
कधी आता?
मग हो, तू थारच्याने गेला, इकडच्या हायवे ना आलो का मी?
अरे मी शेतावर जाऊन आलो आणि तू तिथं दिसून नव्हता. तू कोणत्या रस्त्याने आला? हायवेने कधी येताना दिसला नाही ना, आज अचानक कसा?
हो, पाणी बाहेर पडला, पाय मस्त फसत कोण घालणार जाया म्हणलं.
पाणी पडला? अबे मूर्खा, पाणी कुठं पडला?
हो, तुले बाय माहित कशाही काय काम कर.
पाणी पडलाच ना, मी जाऊन ना आलो का?
तू गेला
नाही, तूच जाऊन आला.
नाही का लागला होता.
तू होता का तिकडे सांग?
हा होतो होतो का?
तू होताच नाही. आणि दोन चार महिने झाले मी पाहतो, तू बरोबर काम नाही करून राहिलास बरं.
हा मी म्हणजे मी काम नाही करता.
हे बघ, तू जर असा करशील ना बाळ्या, मी तुला नोकरी येऊन काढून नाही.
हा नको नको काढू का?
मग आता जाणार आहे का इथं राहणार आहे?
हो हो
जा निघ ना.
जातो घेणे का?
अरे जा ना मग.
मग नाही जात म्हणलो.
इकडे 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 ये ना. जाते का नाही?
हो घेणे का?
चल निघ. मूर्ख कुठला. आणि काय ग, काय करत बसली? अगं कसं वाटतंय तुला?
काय केलं दादा मी?
काय केली दादा? अगं तो आपल्या घरातील एक साधारण नोकर आहे.
दादा, त्यांनी मला काही असं बोललं नाही, त्यांनी मला जेवण मागत होता.
जेवण?
हो.
अगं तो नौकर आहे, तो नौकर आहे, विसरायचं नाही.
पण दादा, असं मी केलं तरी काय?
केली तरी काय? अगं उमेश असा वेळा नाही. अगं तुला तुला कसं वाटते की आपल्या बाबाजी, आमच्या पप्पाची या समाजात किती इज्जत आहे. अगं आज समोर इलेक्शन आहे ना, किती लोकांचे किती नेत्यांचे फोन येतात. एखादा न्याय असेल ना तर या गावातील लोक आमच्या पप्पांना बोलवतात, काहून की त्यांची इज्जत आहे आणि त्यांची इज्जत तू धुळीस मिळवते. अगं एवढी शिकवलीस, एवढं शिकवलं ना तुझ्या तुला पप्पानी,
पण दादा, मी असं केलं तरी काय सांग ना.
मी केलं तरी काय? हं? आता येऊ दे पप्पा, पप्पा आल्यानंतर आहे ना मी सर्वच सांगणार आहे.
नको लता हे गवाईट चाळे, लता सोडून द्यावे सारे. नको लता हे गवाईट चाळे, लता सोडून द्यावे सारे.
हे बघ लता, अगं अजूनही वेळ गेलेली नाही. मी एक भाऊ या नात्यानं सांगतो, सुधार.
पण दादा, असं मी काय केली सांग ना.
नाही नाही, तुझं शिक्षण जेव्हा बंद करीन ना तेव्हाच तुला कळाल की मी काय केली. हं? आणि वरून जवळ येते नाही देऊ काय?
काऊन मारत आहे का बाईले? हा हा?
मामा तुम्ही साईडला व्हा.
अरे झाला का?
तुला कळतंय का? तो मी सांगितलं ना, तो आपल्या घरचा एक साधारण नोकर आहे.
पण दादा, मी असं केलं तरी काय सांग ना तो.
केली तरी काय, केली तरी काय?
ए, तुम्ही भाऊ बहीण भांडाल तर गावातले लोक का म्हणा? तुम्ही काहून भांडता?
मामा, तुम्हाला आता कसं सांगू? इकडे या. तो नाही का आपला बाड्या?
हा हा हा.
बाड्या नाही नाही का सारखे गप्पा मारत बस. आता तू सांग, आमच्या बापाची या समाजात किती इज्जत आहे. ही जर त्यासोबत बोलत राहील, लोक काय म्हणतील?
अरे बोलले.
आता तू सांग ना.